थेट जाऊयात, आमदार बच्चू कडू बोलतायत.
नाही, भाजपवाले पण म्हणत होते सगळा जिल्हा तिकडे गेला आहे का, यांना तिकीट देऊ नका. मला याचं कौतुक वाटते आणि थोडं दुःखही वाटतं का ज्या राणानं भाजपचं कार्यालय तोडफोड करून भाजपच्या कार्यकर्त्यांना कानपडीत मारलं, पालकमंत्र्याने तो बालकमंत्री आहे असं हिनवलं. आता कार्यालय फोडणाऱ्याला चे झेंडे घ्यायला लागतं ना कार्यकर्त्यांना हाती, एवढी लाचारी. तुम्ही सांगा, म्हणजे भाजप असा पक्ष आहे दिसतं मला का ज्यानं कार्यालय फोडावं, कार्यकर्त्याला मारावं, चांगलं ठोकून धरावं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि त्याला उमेदवारी द्यावं आणि त्याचे झेंडे हाती कार्यकर्त्याला घ्यायला लावायचं. मला वाटतं एवढी लाचारी कोणावरही येऊ नये. कार्य कार्यकर्त्यांच्या मनाची किंमत, त्यांच्या स्वाभिमान कुठलाही ठेवल्या गेला नाही वरिष्ठ नेत्यांनी, तो पार धूळ धूळ करून पुरा सत्यानाश करून टाकलेला आहे. आमचं तर पानटपरी आहे आमची स्वतःची, आम्ही कुठेही जाणार कुठेही लावणार. पण ज्यांनी भाजप मोठी केली, प्रभू रामचंद्राच्या मंदिरासाठी ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, असे किती एस सीमधले लोक आहे, कार्यकर्ते आहे, त्यांना काय भेटले तुम्ही? सामान्य कार्यकर्त्यासाठी पक्ष म्हणून कधी उभा राहणार का? उलट त्याच्यावर लाचारी अशा प्रकारची वेळ यावी हे अतिशय चुकीचं आहे. आणि मला वाटते हे आमच्यासाठीच नाही तर भाजप कार्यकर्त्यासाठी मोठा घात आहे. त्यांच्यासाठी त्यांचा स्वाभिमान सगळा दुखावलेला गेलेला आहे. अजूनही भाजपच्या कार्यकर्त्याचे फोन येत आहे, बच्चूभाऊ चांगला निर्णय घ्या, आम्ही सोबत राहू.
भाऊ, तुम्ही महायुतीतून बाहेर पडण्यावर आणि उमेदवार देण्यावर ठाम आहात? राणाचा उमेदवार.
हां, आम्ही आम्ही काय करतोय तुम्हाला माहीत आहे. उमेदवार लाग वेळ आली तर उमेदवार देऊ, चांगला उमेदवार भेटला तर, नाहीतर मग चांगल्या उमेदवाराला पाठिंबा देऊ. दोन गोष्टी आहे इथं. संविधानही वाचवायचं आहे, कारण कोर्टात केस चालू असताना उमेदवारी जाहीर होणं, आणि दुसऱ्या इकडे छत्रपतीचा स्वाभिमान आम्हाला जिवंत ठेवायचा आहे. अमरावतीकर याचं निश्चितच भान ठेवणार. आणि आम्ही सगळ्या लोकांना सांगतो आहे का आता अडसूळ साहेब उमेदवारी भरणार होते, त्यांना आम्ही सगळ्यांना सांगतो आहे का आता कोण निवडून येणार याच्यापेक्षा कोणाला पाळायचं हे एकदा निश्चित झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही कामाला लागलो आहे. चांगला उमेदवार भेटला, निवडून येत असेल तर उभं करू, नाही भेटला तर सक्षम उमेदवाराला पाठिंबा देऊ.
भाऊ, मुख्यमंत्र्यांकडे तुमची बैठक झाली, काय त्या बैठकीत नेमकं ठरलं? तुम्हाला थांबवलं
आता बैठकीचे विषय संपलेले आहे. आता मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिव्यांग मंत्रालय दिलं आणि म्हणून आमचं त्यांच्याप्रती अजूनही आमच्याजवळ आदर आहे आम त्यांच्याप्रती.
राणा जरी काही बोलला मतदारसंघात येऊन, खोकेवाला आमदार आहे, सत्तेत राहायचं, सत्तेची पुरी आम्ही पाहतोय मजा लुटाची, निधी आणायचा आणि आमच्यामुळं सत्ता आली म्हणून पुन्हा खोकेवाला म्हणून बदनामी करायचं. वास्तविक बच्चू कडूनं खोके घेतले असते ना तर एखाद्या पार्टीत, तुझ्यासारख्या एखाद्या पार्टीत जाऊन पुन्हा चमचेगिरी करून एका प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पक्षाचे तिकिटा पाठिंबा आम्हाला घेता आला असता. ते चमचेगिरी बच्चू कडूनं केली नाही आयुष्यात. पैसा आमच्यासाठी महत्त्वाचा नव्हता. आजही आम्ही शिंदेसाहेबाचे आभार का मानतोय का ते दिव्यांग मंत्रालय दिलं, जे आंदोलन पंधरा वर्ष आम्ही चालवलं आणि ज्याच्यासाठी चालवलं ते एका जाण्यानं जर आमचं मंत्रालय निर्माण होत असेल तर ते आम्ही स्वीकारलं आहे, पण त्यालाही बदनाम करण्याचं काम राणानं केलेलं आहे. आणि म्हणून तो सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात आहे. आणि एकंदरीत या AMRAVATI जिल्ह्याची होणारी व्यवस्था, इथं संत्र्याचे भाव पडले, लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा आवाज उठवला गेला नाही, सोयाबीन असेल, कापूस असेल, या सगळ्या याच्याला पतन होत असताना फिनले मिलचे भोंगे बंद झाले, रेल्वे चालले नाही, विमान उडलं नाही, कुठलंही एक चांगलं काम या जिल्ह्यात झालेलं नाही सत्ता असतानासुद्धा. तर या सगळ्याचा स्वाभिमान टिकवण्यासाठी पुन्हा अमरावतीकर अभिमानानं ह्या गोष्टी सगळ्या डोक्यात घेईल आणि नवनीत राणाला पाळण्याची शपथ घेईल, त्यासाठी आम्ही कामाला लागू.